नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे सुरळीच्या वड्या. ही रेसिपी महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीची रेसिपी आहे. अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने मऊ लुसलुसीत चटपटीत आणि आंबट आणि दिसायला सुंदर बनवूया सुरळीच्या वड्या. सुरळीच्या वड्यासाठी आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे, 2.5 वाटी ताक घ्यायचं आहे आणि दही असेल तर त्याला तुम्ही ताक बनवून मोजून 2.5 वाटी घ्यायचं आहे. पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 4 ते 5 हिरवे मिरचे आणि 1 इंच अद्रक आणि चवीपुरतं मीठ. फोडणीसाठी 1 चमचा मोहरी घ्यायचे, पाव चमचा हिंग घ्यायचा आहे, 1 चमचा तीळ घ्यायचे, 3 ते 4 उभ्या चिरून मिरच्या घ्यायच्यात, ओलं खोबरं घ्यायचे गार्निशिंग करायसाठी, कोथिंबीर घ्यायचे गार्निशिंग करायसाठी, कढीपत्त्याचे 10 ते 12 पानं फोडणीसाठी घ्यायचे आहेत. चला तर पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. आलं आणि हिरवी मिरची मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला बेसन हे याच्यामध्ये मोठ्या भांड्यात चाळून घ्यायचं आहे. बेसन आपण चाळून घेतलेलं आहे. आता हे आलं आणि मिरचीची पेस्ट आपल्याला याच्यात टाकून घ्यायची आहे. हिंग टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात आपल्याला आता हे 2.5 वाटी ताक घालायचं आहे. थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे. असं चांगलं गुटळा होऊन द्यायच्या नाहीत.
या सुरळीच्या वड्यामध्ये आपण लसूण, कांदा वगैरे काही वापरत नाहीये, कारण आता सध्या आपल्याकडे श्रावण चालू आहे. ह्या सुरळीच्या वड्याला गुजराती लोक खांडवी पण म्हणतात. एक वाटी झालेली आहे. आता मी हे दुसरी वाटी टाकते. तुम्हाला हे मिश्रण आपण पाण्यापेक्षा घट्ट ठेवायचं, म्हणजे असं म्हशीचं दूध असतं का घट्ट, त्या पद्धतीने ठेवायचं हे मिश्रण. हे चांगलं, हे बघा, बरोबर अडीच वाटी ताक माझं भरलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं फेटायचं आहे. हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बघा, हे असे घट्ट आपण दूध आटवून कसं थोडं घट्ट करतो त्या पद्धतीचं आपल्याला हे तयार करायचं आहे. आता आपल्याला हे मिक्स झालेलं हे गाळून घ्यायचं. गाळायचं मिश्रण आपलं गाळून झालेलं आहे. हे थोडं आता आलं आणि मिरची आपण जे वाटून घेतली होती ते थोडीशी अशी हाताने पण तुम्ही हे करू शकता किंवा याने चमच्याने अशी दाबून घेऊ शकता, म्हणजे त्याचा तिखटपणा, आल्याचा रस त्याच्यामध्ये उतरतो. आपल्याला आता जाड कढई घ्यायची आहे, गॅस चालू करायचा आहे आणि त्यामध्ये हलकंसं तेल टाकायचं आहे, जेणेकरून ते पीठ कढईला परत चिटकून राहणार नाही म्हणून. आणि बेसन आपल्याला बारीकच घ्यायचं आहे. कढई गरम झालेली आहे. आता आपल्याला हे बेसन याच्यामध्ये घालायचं आहे आणि असं हलवायचं. याला सारखं हलवत राहायचं, त्याच्या घोटाळा होऊन द्यायच्या नाही. पर्यंत हलवायचे की आता गॅस आपल्याला थोडा मध्यम आचेवरती ठेवायचा आहे, हलवत राहायचं.
आता तुम्हाला याच्यावरती थोडं झाकण ठेवायचं आहे. गॅस कमी करायचा आहे. 2-3 मिनटं शिजू द्यायचं आहे. हलवून परत 2-3 मिनटं असं कमी गॅसवरती शिजायला ठेवायचं आहे. हलवून परत 2-3 मिनटं असं कमी गॅसवरती शिजायला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने ताटाला पीठ सगळं चांगलं पसरून घ्यायचं आहे. 2-3 ताटामध्ये असं हे केलेलं आहे. थोडं थंड होऊन द्यायचं आहे. हलकं थंड झाल्यानंतर याच्या वड्या तुम्हाला कट करायच्या आहेत. याच्या वड्या आपल्याला आता कट करायच्या आहेत. तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या आकाराच्या. छोट्या मोठ्या कसा आपण आकार करू शकता. आता थोडंसं कडेला असं उचलून बघायचे, उचलते का, असा रोल करायला सुरुवात करायची. आता इथून सुरुवात करा तुम्ही रोल करायला, हळूहळू हळू असं रोल करत यायचं आहे तुम्हाला. हा रोल तयार झालेला आहे. अशा प्रकारचे मी सगळे रोल तयार करून घेतले. आपल्याला या दुसऱ्या ताटातल्या पण अशा वड्या कट करून घ्यायच्या. तुम्हाला किती जाड पातळ पाहिजे त्याप्रमाणे चाकूने पण कट करू शकता आणि उलटाण्याने पण कट करू शकता. अशा प्रकारचा आपल्याला रोल करायचा आहे. असं हळूहळू रोल करत न्यायचा आहे इथपर्यंत.
आपला तयार आहे. अशा पद्धतीने आपल्या सुरळीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला फोडणी करायची आहे. कढई फोडणी तुम्ही कशात पण करू शकता. कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. त्यात तेल गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी गरम झालेली आहे. त्याच्यात 3 मिरच्या अशा मी उभ्या कट करून टाकलेल्या आहेत. आपल्याला तीळ टाकायचं आहे. कढीपत्ता टाकायचा आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला याच्यामध्ये हिंग टाकायचा आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला याच्यामध्ये हिंग टाकायचा आहे. याच्यावर कोथिंबीर आणि खोबरं फोडणी हे आपले तयार झालेले आहे. आता आपल्याला हे फोडणी याच्यावरती टाकून घ्यायची आहे. आपल्या सुरळीच्या वड्या तयार आहेत. या पद्धतीने जर तुम्ही सुरळीच्या वड्या बनवल्या तर एकदम अचूक होतात, टेस्टी आणि चमचमीत, मऊ लुसलुसीत आणि खमंग होतात. याचा वास पण असा खमंग सुटलेला आहे. चला तर मग अशाच किचनच्या रेसिपी बघत राहा आणि आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.